हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज ओम नमः शिवाय. तर आज आहे भावाचा उपवास. तर घरामध्ये सुद्धा पूजा करतो आणि इथंच आमच्या जुन्या घराजवळच हे नागोबाचं आहे. तर असा दगड आहे, त्यावरती आता इथं सगळ्या पंचमीच्या दिवशी म्हणजे उद्या बायका येतात पूजा करण्यासाठी. आता बाजूला इथं वारूळ पण एक आहे, तिकडं पण आम्ही नंतर पूजा केली, कारण आधी इथल्या नागोबाची आम्ही दरवर्षी म्हणजे नेहमीच करतो, घराजवळच आहे, पहिलं जुनं घर जिथं होतं तिथं. आणि तिथं जवळच वारूळसुद्धा एक आता तयार झालेलं आहे. तर नंतर इथली पूजा झाल्यानंतर ती वारुळाची पण केली. तर आज पहिला सोमवार शिवामूठसुद्धा अर्पण केली आणि आज घरात पण पूजा मांडली. आपण बाहेर जरी नागोबाची पूजा केली तर आपल्याकडे ना ते चित्र आणून ना घरात पूजा करायची पद्धत आहे, तर ती पण अगोदर केलेली होती. आणि नंतर मग इकडं नागोबाकडे आम्ही आलेलो होतो. तर इथं याचं मंदिर नाही, पण असंच दरवर्षी या ठिकाणी येऊन म्हणजे सगळ्या गावातील बायका इथं पूजा करण्यासाठी येतात. उद्या पंचमी आहे, तर नंतर इथंच आम्हाला तिथं जवळच होता वारूळ दिसला, तर ह्या वारुळाची पण नंतर पूजा केली. खरं तर पावसानं तो अर्धा असा धुवून गेलाय अर्ध्या साईडचा, आणि अर्धा आहे इथं.
चांगलं होतं ते अगं मोठं ह्याच.
पायपावर टाकल्यानंतर त्या शेळ्या बिळ्या भरल्या येऊन जातो.
पाऊस मोठा आला की मग काय काय वारूळ असं उंचावरती असलं की असं मोडून जातात.
पाऊस चांगला रप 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 पडला का ते वाहून जातो खाली.
हम्म.
तर आज इथं ना खिचडीच बनवायची होती. सकाळी ओमला टिफिन दिला आणि नानांचं जेवण बनवलं. नानांचा आणि ओमचा उपवास नाही, आता जान्हवीनं पण उपवास केलाय, भावाचा उपवास असतो तो, आणि ह्यांचं तर श्रावणीच आहे, त्यामुळं मग आमच्या दोघींचा पण सोमवार. तर आज चौघा जान्हवीला सकाळीच खिचडी करून दिलती, तिला बटाटा घालून केली, पण ह्यांना पण बटाटा आवडत नाही आणि मम्मीला तर त्या खात नाहीत आता वांग बटाटा, त्यामुळं मला पण एवढं काय बटाटा पाहिजे असं काही नसतं. मी साबुदाण्याची खिचडी मी थोडीशीच खाते, कारण ही पित्ताचा त्रास आहे त्यांना, मग ह्यानं जास्त जळजळतं, पचायला जड असल्यामुळं. मी संध्याकाळी तर दूध फळं असं काहीतरीच घेते शक्यतो. आता ह्या उपवासाला कशी भगर पण चालत नाही, खिचडी डबल डबल तर खिचडी एकदाच खाल्लेली ती व्यवस्थित पचत नाही, त्यामुळं परत संध्याकाळी मी खिचडी खातच नाही. तर बटाटा टाकायचा नसला की खिचडी पटकन करून होते. तर तेलामध्ये तेल नाही, सॉरी तुपामध्ये, तेल कसं शेंगदाण्याचं तेल किंवा नारळाचं तेल असतं ते उपवासासाठी चालतं, पण ते पण तेल किती प्युअर आहे हे आपल्याला माहिती नसतं, त्यामुळं खिचडी तुपामध्येच बनवलेली चवीलासुद्धा छान आणि मऊसूत होते. आणि बाहेरचं तेल वापरण्यापेक्षा आता बाकीची इतर तेलं तर वापरलीच जात नाहीत, त्यामुळं शक्यतो उपवासाचं जे काही पदार्थ असतात ते मी तुपातच बनवते. तर मस्त अशी खिचडी मी रात्री भिजत घालून ठेवलेली, दही पण जास्तच लावलेलं. आता ह्यांचा रोजचाच उपवास आहे, त्यामुळं असं पण नेहमीच असतं घरामध्ये दही, पण आता रोजच उपवास म्हटल्यानंतर ना, आणि ह्या उपवासात कसे भगर खात नाहीत, त्यामुळं रोज काय करायचं ते खूप मोठं टेन्शन राहतंय.
नंतर इथं घरातली पूजा केली, आपली रोजची देवपूजा असते ती सुद्धा झाली आणि मग इथं पूजा मांडली. हे जे चित्र होतं आता मी काय केलं, चॉपिंग बोर्डला चिटकवलं, एक डबल टेप असते त्याला, आणि अशा पद्धतीने इथं ठेवलेलं आहे. आणि आज शिवलिंगावरती सुद्धा नागोबाचं, आता शिवलिंग आहे त्याला नागोबाचा वेढा असतो त्या पद्धतीचा आहे आणि त्यावरतीच आता मग नागोबाची पण पूजा होते आणि शिवलिंगाची पण. आणि शिवलिंग कसं लाल वस्त्रावरती ठेवत नाहीत, त्यामुळे त्याखाली मी पांढरा रुमाल ठेवला आणि मग शिवलिंग ठेवून ही पूजा सगळी करून घेतली. आणि शिवामुठाची तांदळाची शिवामुठ होती तर तांदूळ थोडंसं पाणी टाकून ओले करून घेतले आणि अशा पद्धतीने मंत्र म्हणत शिवामूठ अर्पण केली. 3 वेळा, एक वेळा करतात, 3 वेळा केली तरी जसं तुमची इच्छा, पण पहिल्या सोमवारी जर आपण 3 वेळा केली तर शेवटच्या सोमवारपर्यंत आपल्याला 3 वेळाच अर्पण करायचे असते. आणि पूजा झाल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी हे जे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना टाकायचे, तर इथं मी पत्र्यावरती टाकून देते, पक्षी तिथं खातात, नाहीतर मग गाईला कसं कोरडं धान्य गाई कशी खाणार असं होतं ना, त्यामुळं गाईला आपण नैवेद्य वगैरे असेल ते चारतो, पण असं हे असेल तर मग पत्र्यावरती टाकते, चिमण्या खातात मग. आणि आज इथं मग खिचडी बनवलेली होती. तर उद्या पुरणाचा स्वयंपाक म्हणजे पुरणाचं दिंड केलं जातात, कुणाला नाही शक्य झालं तर पुरणपोळीचा तरी नैवेद्य असतो, तो दाखवला जातो. पण आज वारुळाला जाताना ह्या लाह्या, दूध, साखर आणि साबुदाण्याची खिचडी जे उपवासाला आपण बनवतो ना फराळाचं, ते आमच्याकडे नेण्याची पद्धत आहे. त्यामुळं घरात पण अगोदरच मी सेपरेट करताना काढून ठेवलेली, देव ह्याला दाखवलं घरातल्या देवाला पण, आणि नंतर नागोबाला तिकडं जाताना सुद्धा ते घेऊन गेलेलो. तर अशी घरात पण पूजा केलेली होती.
लवकर करणार
तर काल ना इडली बनवलेली होती, काल रविवार होता, तर ह्याचा पूजेचा सोमवारची पूजा कशी करावी हे काल मी व्हिडिओ अपलोड केलता, त्यामुळं काल ही पांढरी साडी घातलेली.
काढताना ऑलरेडी एवढं काढलंय. माणसाला उपाशी मारायचं काम.
आणि ह्याचा ब्लाऊज ना थोडासा व्यवस्थित बसत नाही, मीच शिवलेला आहे, पहिल्यांदा मी शिकलेली त्यावेळी, त्यामुळं म्हणजे उंची बसतो बाकीचा, पण कशा आत्ताच्या जरा उंची जास्त वाढवलेली, उंची कमी असल्यामुळं पहिलं जुनं ब्लाऊज कसं होतं मग आपल्याला पण हे वाटतं. आणि इडली ना आता सगळे मला हसतील, पण माझं प्रमाण इडलीचं थोडं वेगळं आहे. मी 2 वाटी तांदूळ असेल तर 1 वाटी उडीद डाळ घेते आणि थोड्याशा चमच्याभर मेथ्या त्यात टाकते. आणि ह्याच पद्धतीच्या इडल्या ना सोडा न टाकता फुगतातसुद्धा आणि डाळीच्याच पाण्यात मी वाटून घेते, थोडंसं रवाळ असं छान मऊसूत अशा इडल्या होतात.
यातच टाकलंय.
तर मीठ रात्रीचंच टाकते मी. इडलीचं पीठ आता सोडा आपण वापरायचा नसेल तर मीठ रात्री टाकून ठेवलं ना पीठ फुलतं. तरी काल पावसाचं वातावरण होतं, असं गरमी नव्हती, गरमी असेल तर अजून छान फुलतं, तरीसुद्धा इडल्या ह्या आहेत सॉफ्ट होतात. आणि हे पीठ आहे ते ना नारळाची चटणी बनवली होती, यामध्ये ओला नारळ, कोथिंबीर, मिरची, अजून दही, फुटाणं, साखर, थोडंसं मीठ असं टाकलेलं होतं.
तर अशा पद्धतीची चटणीसुद्धा छान लागते. तर आमच्या जान्हवीची इडली जाम फेवरेट आहे. तिला इडली बनलं की म्हणजे खायला वेट होत नाही, कधी एकदा खाते असं होतं. आणि आमच्यात इडली जर बनवली ना परत संध्याकाळशिवाय दुसरा स्वयंपाक नाही आहे, हेच दिवसभर म्हणजे खाल्लं जातं. लेकरं तर दिवसभर खातातच, पण घरातली पण सगळी इडलीच पोट भरून खातात, परत जेवायला लागत नाही, म्हणजे स्वयंपाक करायला लागत नाही. त्यामुळे इडली केल्यावर कसं भांडी आणि पसारा जास्त होतो त्या, आणि परत स्वयंपाक म्हणल्यानंतर मग दिवसभर त्या कामातच जातो, कारण एकदाच एवढं केलं तर आणि परत डबल करायचं म्हणल्यानंतर कंटाळा येतो. त्यामुळे शक्यतो आमच्यात इडली असेल त्या दिवशी दुसरं काहीच नसतं, ह्याच्यावरतीच बास होतं सगळं. तर अगोदर तिला दिलं, अजून सांबर शिजायचंच चालू होतं तोपर्यंत तिचं म्हणजे भूक लागली, अगोदर आम्हाला दे, तुझा व्हिडिओ राहू दे असं तिचं चालू होतं. नंतर राहिलेल्या पिठाच्या पण इडल्या लावून दिल्या आणि थोडंफार पीठ राहिलेलं मग फ्रीजमध्ये ठेवते, त्या परत एकाच दिवशी इडले केले तरी चालतं, आणि नाही तर मग त्यात थोडंसं पाणी ॲड करून मी त्याचं डोसं बनवून मुलांना देते. मग जास्त नाही करत आता पीठ, काय करते एका वेळेला होईल असंच, कारण जास्त झाल्यावर पण मग ते खायला नको म्हणतात. त्यावर तेवढंच थोडं असेल तर ना, कुठली पण गोष्ट थोडी असेल तर ते खायला आवडते, आणि जास्त दिसली तरी पण मग ती खाण्याची इच्छा होत नाही. पण इडली केल्यानंतर परत भांडी जे भरपूर पडतात, तर एकदम सॉफ्ट अशा ह्या इडल्या तयार होतात. तर हा अगोदरचा व्हिडिओ आहे. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की तुम्ही जी धार काढता ते बघायला छान वाटतं, म्हणून अगोदरची एक क्लिप होती. आज दुसरं काही जास्त शूट केलेलं नव्हतं, ती यामध्ये ॲड केली. तर तुम्हाला सगळ्यांना उद्याच्या पंचमीच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.